Good morning guys. So मला माहिती आहे आज माझी गुड मॉर्निंग आहे, पण तुमची इव्हिनिंग असणार आहे. जस्ट उठले मी, अजून ना काहीच अंथरूण वगैरे नाही काढलं आहे. प्रॉब्लेम हा झाला आहे, सुट्टी आहे आज आणि मला असं वाटलं की मी छान झोपेन, खूप वेळ झोपेन रात्री, जसं पण मोबाईलवर टाईमपास केला आहे, छान झोपून येईन. आत्ता प्रॉब्लेम हा झाला आहे, इथे अजिबात दिसत नाही आहे. हा बघू शकता साडेनऊ वाजलेत आता इथे, दाखवतो तुम्हाला मी, साडेनऊ वाजले तिथे आणि साडेनऊ वाजता अशी अवस्था आहे. मी दोन्ही साईडची लाईट चालू केली आहे. आता बघू शकता की इकडची पण लाईट चालू आहे आणि इकडे पण लाईट चालू आहे, हे बघा. सो दोन्ही साईडची लाईट चालू आहे तेव्हा हा एवढा उजेड येतोय आणि झोप ह्या लेवलला येते ना मला की असं वाटत होतं की झोपेन मी, पण थंडावा छान पडला आहे, वाटत होतं की झोपेन छान, पण नाही झोप लागत आहे मला. आणि म्हटलं तर बघूया आता जेव्हा झोप लागेल तेव्हा झोपू आपण, तोपर्यंत तरी काम करू. काम आता काय करणार आहे तुम्हाला मी सांगते. आता माझा बर्थ birthday असते आठवड्यानंतर, ह्या रविवारी birthday आहे माझा एक तारीखला. सो मला असं वाटत होतं की मी birthday साठी प्रिपरेशन करावं. मला मी ना खूप एक्सायटेड असते माझ्या birthday साठी. म्हणजे माझा birthday असा असतो की मी माझ्या birthday साठी खूप जास्त एक्सायटेड असते, एक्सायटेड खूप जास्त एक्सायटेड असते. म्हणजे एवढी एक्सायटेड ना की मी लाईक मी आधी आठवडाभर प्लॅनिंग करत असते, मी हे घालणार आहे, मी ते घालणार आहे, किंवा मी हे मी असं करणार तसं करणार, मी कसं काय करणार सगळं. बाकी मी प्लॅनिंग वगैरे काही मी birthday ची करत नाही. मला स्वतःला गिफ्ट वगैरे स्वतःला मी काहीच घेत नाही आणि नाही मी काहीच अजिबात डेकोरेशन वगैरे हे सगळं माझं काम नाही आहे. स्वतःच्या वेळेला मी स्वतः जेवण बनवते. ॲक्च्युली मी इथे आल्यापासून तरी मी स्वतःच्या वेळेला स्वतः जेवण बनवते, जे मला पाहिजे ते मी स्वतः बनवते, सगळी कामं मी स्वतःच करत असते. पण ह्या टायमिंगला मी ठरवलं आहे काहीच करायचं नाही आहे, ह्या टायमिंगला फक्त आराम करायचा, राणीसारखं करायचं आहे. बहिणीला ऑलरेडी सांगून ठेवलं की ह्या वेळेला मी काहीच करणार नाही आहे, तू सगळं करायचं, तुम्हाला जेवण करून घालायचं आहे, तुम्हाला पाहिजे करून घालायचं, तुम्ही डेकोरेशन करा, काही ते करा, तिकडे मला सांगू नका, मी बसून राहणार आहे. पण माझं माझं एक प्लॅनिंग असतं की मला त्या दिवशी खूप भारी राहायचं असतं, मला त्या दिवशी खूप छान कपडे वेअर करायचे असतात, छान असं राहायचं असतं. सो म्हटलं आपण आता हे सगळं करूया. मग त्यासाठी तर मी इथं काय करते, माझ्या मला ना आता तसं ते गाऊन टाईप ऑफ असतात ना, तसं काहीतरी हवं होतं, म्हणून मी तसं काहीतरी घेणार होते. नंतर मी विचार केला की आपल्याकडे तर मशीन आहे, सो आपण शिवून घेऊ शकतो स्वतः स्वतः आणि काहीतरी छान क्रिएटिव्ह होऊन जाईल. आपण कधी तयार पण नाही केलं आहे, मग आता काय कशाने बनवायचं, काय कशाने. आणि मला ना एक छान असं मी किती इमेज टाकेन तसं मी एक पिंटरेस्टवरती एक आयडिया भेटली, मग तसं बनवूया. सो आता प्रॉब्लेम हा झाला आहे की आपल्याकडे आता त्याचा कपडा जो असतो तो आहे का. सो झालं असं की माझ्याकडे सेम टू सेम अशी एक नेटची साडी होती आणि म्हटलं आपण त्याच्यावरती अस्त्र वगैरे घेऊन येऊया आणि त्याने शिवूया. सो आता आपण तेच शिवणार. मी मग साडी दाखवते पहिली तर.
हे बघा, ही साडी ना तुम्ही बघितली असेल बहुतेक, साधारण मला वाटतं मार्गशीर्षमध्ये मी ही साडी घातली होती. लाईक तुम्ही नसेल बघितली, पण मला असं वाटतं की माझ्या इंस्टाग्रामवरती त्याचे फोटो आहेत प्रॉपरली, सो तिथे तुम्हाला दाखवली आहे मी. सो तर ह्या साडीचा मी शिवायला घेते आणि तुम्हाला सगळं दाखवणार आहे. मी नॉर्मली दाखवते कसं काय करते, कसं काय करत नाही आहे. चला मग आपण सुरू करूया आपल्या साडी शिवायला. आणि आज हा फर्स्ट डे आहे की मी आता सुरुवात करणार आहे याला सगळ्याला, कारण आजच सुरू करते. असं नाही की आजच्या आज शिवून होईल, अजिबात होणार नाही शिवून, मला पण माहिती आहे आणि तुम्हाला पण माहिती असेल. तर मला असं नाही आहे की मला हेच करायचं आहे, मला एक खूप कमी दिवस भेटतात माझ्याजवळ. सो तेवढ्या दिवसामध्ये मला व्हिडिओ करायचे असतात, मला एडिटिंग करायची असते, मला हे सगळं करायचं असतं. सो बघूया कसं काय ते. आणि माझं ना भरपूर सारे आउटफिट तयार आहेत. आता आधी हा आउटफिट होऊन तयार, मग मी तुम्हाला दाखवते की मी सकाळी काय घालणार आहे, मी दुपारी काय घालणार आहे, रात्री काय घालणार आहे. सो बघूया चला, ओके स्टार्ट.
तुम्ही बघू शकता हा आहे आपला ड्रेस आणि प्रॉब्लेम झाला बघा, इथून तो सुरुवात होतोय आणि इथपर्यंत त्याची लाइनिंग आहे, इथपर्यंत. आणि हा खालचा फ्लेअर जो आहे ना असंच राहतोय आणि ते खराब दिसतोय खूप जास्त. त्यामुळे काहीतरी करूया आपण फ्लेअर. मला असं वाटतं मी इथे थोडंसं काहीतरी तुटून वगैरे करावं, हे कापूनच टाकावं पूर्ण. खूप जास्त हा फ्लेअर आहे, तुम्ही बघू शकता हा वाला. आणि ना तुम्हाला रूम दाखवते की मी जेव्हा माझं हे करत असते ना, ज्या टायमिंगला मी हे सगळं शिवत वगैरे असते त्या टायमिंगला मी रूम कशी असते, हे बघा इकडे कागद तिकडे पडला आहे तो, त्यानंतर हे बघा हे इकडे पडलंय सगळं, हे बघा हे बघा. आणि फक्त क्लीन काय माहिती, फक्त मशीन क्लीन आहे, कारण मशीन यासाठी क्लीन आहे कारण मला ती मशीन वापरायची असते ना म्हणून ती क्लीन आहे, नाहीतर सगळं हे असं असं पडलेलं आहे सगळ्याच ठिकाणी. सो हे असं असतं सगळं. ह्याच्यापेक्षाही खूप वाईट अवस्था असते रूमची ज्या टाइमला मी शिवण करत असते त्या टाइमला, कारण सगळं असं खाली वगैरे पडलं असतं. आज खाली नाही आहे कारण आपण ऑलरेडी कटिंग वगैरे झालं होतं, तिथे खाली पण खूप जास्त मेस असते. सो अशा प्रकारे हा ड्रेस आहे. आता बघूया आपण कशा प्रकारे मी हे सगळं करते. प्रॉब्लेम हा झाला की ह्याचं काय करायचं समजत नाही. मुळात म्हणजे हा कापलेला असतो ऑलरेडी आणि हे जरा जरी चुकलं ना तर तो खालीवर होऊ शकतो, याचा हा प्रॉब्लेम आहे. सो बघूया, I will try my best. So सुरुवात करूया. केलाय त्याला ड्रेस, जेवढा आपला फ्लेअर होता ना तेवढाच मी त्याला ड्रेसला करून ठेवलाय. आणि एक सेकंड, हे बघा, सो हा असा ड्रेस आहे जो माझ्या साधारणतः ह्याच्या खाली येतोय, साधारण गुडघ्याच्या खाली मस्त येतोय हा ड्रेस. आता मी ह्याला मस्त असं हे करून घेणार. आता इथे खाली हे जे आहे ना फ्लेअर, ह्याला मी छान असं डबल डबल टे डबल आपण जे करतो ना ते करून घेणार आहे आणि आपला ड्रेस रेडी होईल छान होईल. ओके, चला मग आपण हा ड्रेस वेअर करू. चला आता म्हणजे पुढचं असं शिवायचं आहे, सो आता आपण शिवून घेऊया.